प्रभाग क्रमांक 21 मधून सर्वसाधारण महिला या वर्गासाठी उमेदवारासाठी अर्ज हा भरलेला आहे. माझं शिक्षण हे MSc B.Ed झालेलं असून सध्या शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. मला राजकारणात आवड निर्माण झाली कारण माझे सासरे हे गेल्या 40 वर्षांपासून काँग्रेस या पक्षामध्ये कार्यरत आहेत. कित्येक म्हणजे माझे सासरे हे काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ आहेत. आताचं सध्याचं वातावरण होतं की पक्ष बदला, पण माझ्या सासऱ्यांचं कार्य हे तसे नाही. काँग्रेस पक्षाशी ते एकनिष्ठ आहेत. त्यांना गोरगरिबांविषयी ते नेहमी वारंवार त्यांचे प्रश्न जाणून घेतात. काय आमच्या गल्लीत वगैरे काही समस्या अडचणी असतील ते नगरसेवकाकडे सोडून माझ्या सासऱ्यांकडे येतात. काही पण त्यांचे प्रश्न वगैरे असतील, मी ते पाहिलेलं आहे. माझं लग्न झालं तसं 8 ते 10 वर्षांपासून त्यांचाच वारसा मी पुढे चालू इच्छिते. त्यासाठी मी आता उमेदवारीसाठी अर्ज हा
ओबीसीवाले आहेत ताई.
धन्यवाद.